ज्येष्ठ नेते दशरथ पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. ठाणे दशरथ पाटील यांचा वाढदिवसानिमित्त दशरथदादा पाटील चषक 2024 कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. दादांच्या वाढदिवसी 1 मार्च रोजी सदर कबड्डी स्पर्धेची अंतिम फेरी व बक्षीस समारंभ संपन्न झाला. तसेच कळवा खारेगाव परिसरात विविध प्रकारचे सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा व राजकारण इत्यादी क्षेत्रात आनंदमय वावर असणाऱ्या लोकनेते दशरथदादा पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जय भारत स्पोर्ट्स क्लब आयोजित दशरथदादा पाटील चषक 2024 कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कबड्डी स्पर्धेमध्ये 14 मुलांचे व 13 मुलींचे असे 27 संघ सहभागी झाले होते. विजेत्या संघाला 21 हजारांचे पहिले बक्षीस व स्मृतिचिन्ह, 14 हजारांचे दुसरे बक्षीस व स्मृतिचिन्ह आणि 7 हजारांचे तिसरे बक्षीस आणि स्मृतिचिन्ह अशी बक्षिसं दिली गेली. महाराष्ट्राच्या मातीशी एकरूप झालेल्या मैदानी खेळाचा रंगणारा थरार अनुभवण्यासाठी दशरथदादा पाटील चषक 2024 कबड्डी स्पर्धेला उदंड असा प्रतिसाद मिळाला. त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून कळवा खारेगाव परिसरातील विविध ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं. खारेगाव नाका परिसरातील श्री कुंज सोसायटी येथील रस्त्यांचे सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. पारसिक नगर परिसरातील गायत्री पार्क सोसायटी येथील रस्त्यांचे सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. तसेच खारेगाव आणि पारसिक नगर या भागातील सोसायट्यांना डस्टबिन वाटप करण्यात आले. शिवसेना उपनेते दशरथ पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी केंद्रीय पंचायत राजमंत्री कपिल पाटील, माजी महापौर शिवसेना प्रवक्ते नरेश म्हस्के, ज्येष्ठ नेते रामशेठ ठाकूर, जगन्नाथ पाटील, माजी नगरसेवक नारायण पवार, सुधीर कोकाटे, ठाणे भाजप अध्यक्ष माजी नगरसेवक संजय वाघुले, माजी नगरसेवक उमेश पाटील, जगदीश पाटील, राकेश पाटील, रचना पाटील, कमलाकर पाटील, जय पाटील, मनोज पाटील, सिकंदर केणी, महेंद्र पाटील, कुणाल म्हात्रे, गजानन पवार, मोरेश्वर पवार, प्रशांत पाटील, विशाल खराटे, प्रकाश पाटील, प्रेमनाथ पाटील, मोरेश्वर पवार, संदीप पाटील, महेंद्र पाटील, राहुल पाटील, पूनम पाटील, जय पाटील, शाखाप्रमुख राधेय वराडकर, शाखाप्रमुख महेश गवारी, प्रफुल्ल दुसाने, बाळकृष्ण म्हात्रे, अशोक शिरसाट व इतर मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर जय भारत स्पोर्ट्स क्लबचे पदाधिकारी देखील येथे उपस्थित होते. त्यांनीही दशरथदादा यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या.
22 यांच्यासाठी खास एपी ग्रुप करून 2000 रुपयांचं पारितोषिक प्रत्येकी 3 पॉईंटवरती.
शिवसेना नेते यांच्या हस्ते पुष्पगुच्छ दादांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आणि पुष्पमय अशी ही शुभेच्छा.
अरे मित्रा, अरे, wait, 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 sir.
तसंच श्री जगदीश जयराम पाटील यांच्याकडून रोख रक्कम.
Okay sir, okay.
जय शिव मंडळ बदलापूर तृतीय पारितोषिक.
आवाज येणार.
या बक्षीस वितरण सोहळ्याची सुद्धा दखल घ्यायची. ओम वर्तकनगर ठाणे तृतीय क्रमांक.
मॅडम, मॅडम, तुमची मान येते.
आणि यानंतर अंतिम विजेत्यातून जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद मिळायला पाहिजे. असते चतुर्थ क्रमांकाचं हे पारितोषिक दशरथदादा पाटील चषक 2024, राफ नाईक, कोपर खैरणे, नवी मुंबई. प्रेक्षक उपस्थित आहेत, टाळ्या वाजायला हरकत नाही. चतुर्थ क्रमांकाचं हे पारितोषिक आहे.
कॅप्टन, एक कॅप्टन, एक कॅप्टन. ये बाजू, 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 बाजू. दादा, बाजू.
अंतिम उपविजयी संघ दशरथदादा पाटील चषक 2024.
Thank you.
यानंतर स्पर्धेतील उत्कृष्ट बचावपटू पकड. यानंतर स्पर्धेतील उत्कृष्ट चढाईपटू.
सर समोर, सर, सर, सर समोर.
आणि आता आहे स्पर्धेतील मालिकावीर. यांच्यासाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. रवींद्रजी पाटील यांच्यातर्फे हे पारितोषिक आहे.